काल जो मुख्यमंत्र्यांनी जो धनगर आणि धनगर याच्याबद्दल जो GR committee स्थापन करण्याचा निर्णय घेतला आहे, त्यासाठी आम्ही सर्व आदिवासी संघटनांनी एक निर्णय घेतलेला आहे की त्याच्याविरुद्ध आम्ही येत्या गुरुवारी आम्ही त्यांच्या विरोधात पहिलं तहसीलदारांना निवेदन देणार आहे आणि येत्या 8 दिवसामध्ये आम्ही ठाण्यामध्ये मुख्यमंत्रीच्या शहरामध्ये आम्ही आदिवासींचा एल्गार आम्ही त्यांच्या त्यांच्या विरोधात करणार आहे की जो त्यांनी जो निर्णय घेतलेला आहे धनगर आणि धनगरांविरुद्ध, तो आम्हाला मान्य नाही, कारण सुप्रीम कोर्टाच्या दोन केसेसचा निकाल आलेला आहे. धनगड आणि धनगर हे वेगळे आहेत. त्यांच्या कुठल्याही या धनगर आणि धनगराच्या नावाखाली त्यांना आमच्या आदिवासीमध्ये घुसून द्यायचं नाही, आमची प्रमुख मान्य आहे. धनगरांचं आरक्षण हे त्यांनी स्वतंत्र दिलं पाहिजे, त्यांना आम्हाला विरोध नाही आहे, पण आमच्या आदिवासीमध्ये आम्ही कोणालाही सामावून घेणार नाही या आदिवासी.
काल मुंबई येथे माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या अध्यक्षतेखाली एक बैठक झाली, धनगर समाजाची बैठक झाली आणि त्याच्यामध्ये एक कमिटी फॉर्म करण्यात आली की जी IAS किंवा अतिरिक्त सचिव खरगे, विकास खरगे यांच्या अध्यक्षतेखाली एक कमिटी नेमण्यात आली. त्यांना मदतीला 3 IAS आहेत आणि 5 धनगर समाजाचे प्रतिनिधी त्याच्यामध्ये असणार आहेत. आणि त्यांना विषय असा देण्यात आलेला आहे की धनगर समाज आणि धनगड हे एकच आहेत, अशा प्रकारचा GR काढण्यासाठी आपल्याला मसुदा किंवा ड्राफ्ट तयार करायचा आहे, त्याच्यासाठी ही कमिटी नेमण्यात आलेली आहे. याचा पहिल्यांदा मी निषेध करतो, कारण हे सरकार नेहमीच आदिवासींच्या विरुद्ध राहिलेलं आहे. याचा पूर्वीचा जर इतिहास पाहिला तर कोळ्यांना, जे SBC कोळी आहेत त्या कोळ्यांना म्हणजे बोगस कोळ्यांना जातीचे दाखले सुलभतेने मिळावे यासाठी त्यांनी मिटिंग घेऊन त्या प्रकारे तसा GR काढला. नवे नवे अकोला किंवा इतर बऱ्याच ठिकाणच्या, जळगाव बऱ्याच ठिकाणच्या जिल्हाधिकाऱ्यांनी तशा प्रकारचे ऑफिस ऑर्डर्स काढून त्या लोकांना आदिवासींचे दाखले सुलभतेने देण्यात यावेत अशा प्रकारे कारवाई करण्यात आली. त्यानंतर धनगरांना आदिवासींच्या 22 सवलती दिल्या आणि त्यातून पैसा आदिवासी विकास खात्यातून खर्च करण्यात आला. त्यानंतर पुन्हा सह्याद्री अतिथीगृहावर या बोगस कोळ्यांना आदिवासींच्या पडताळणीचे दाखले सुलभतेने देण्यात यावे अशा प्रकारची मीटिंग तिथे लावण्यात आली. त्यात आम्ही 8-10 आमदार झिरवाळ साहेब, त्याचबरोबर एक मंत्री बाबाराव आत्राम आणि 8 ते 10 आदिवासी समाजाचे आमदार, काही विविध सामाजिक संघटना आम्ही हजर होतो. आम्ही सगळ्यांनी त्याला कडाडून विरोध केला, ते थांबवलं, ते हाणून पाडलं. पण या शासनाची नियत आम्हाला दिसून येते, आदिवासींच्या विरोधी शासन आहे. नेहमीच एकतर धनगरांना असेल किंवा बोगस कोळ्यांना असेल, या लोकांना मदत करण्याचा त्यांची भूमिका राहिलेली आहे. या त्यांच्या नियतीचा, त्यांच्या भूमिकेचा मी जाहीर निषेध करतो आणि अकोले तालुक्याच्या आदिवासी समाज कृती समितीच्या वतीनं त्यांची निषेध करून त्यांना एक अल्टिमेटम देतो आणि लवकरच उद्या किंवा परवा आम्ही तहसीलदारांना तशा प्रकारचं निवेदन देणार आहोत. आणि लवकरच मुख्यमंत्री साहेब जर या लोकांना आश्रय देणार असतील, त्यांना फेवर करणार असतील, तर आम्ही त्यांच्या शहरामध्ये, ठाणे शहरामध्ये आदिवासींचा एक मोठा मोर्चा लवकरच आयोजित करतोय आणि मुख्यमंत्र्यांना तशा प्रकारचा अल्टिमेटम देतोय. मित्र हो, खरं म्हणजे आदिवासींना आजपर्यंत आपण जर आदिवासींचे बजेट असेल, पेसा कायदा असेल, त्यातली भरती असेल किंवा बोगस घुसखोरीचे जे काही लोक आहेत त्या नोकऱ्यामधून त्यांना काढून आदिवासींना नोकऱ्या देण्याचा प्रश्न असेल, प्रत्येक कंडिशनल व्हॅलिडिटी असेल, या सगळ्याच गोष्टीवर किंवा व्हेरिफिकेशन कमिट्यांमध्ये भ्रष्टाचार असेल, त्या डीबीटीचा प्रश्न असेल, असे अनंत आदिवासींचे प्रश्न असताना सुद्धा हे शासन आदिवासींच्या बाजूनं कुठलंही काम करताना दिसत नाही. एवढंच नव्हे तर नाशिक येथे मुलं जवळजवळ 26 दिवस उपोषणाला बसले होते. दोन मोठे मोठे मोर्चे काढण्यात आले. त्यानंतर आमची पेसाची मिटिंग लावण्यात आली आणि आश्वासन देण्यात आलं की 15 दिवसात आम्ही तशा प्रकारचं कोर्टाच्या निर्णयाच्या अधीन राहून आम्ही पेसा क्षेत्रातील आम्ही ऑर्डर्स काढतो. अजूनपर्यंत गव्हर्नमेंट तसं काही निर्णय घेतलेला नाही, आमच्या बाजूने तर निर्णय घेतलाच नाही. उलट कालच्या निर्णयामध्ये धनगरांना, धनगड आणि धनगर हे एकच आहेत अशा प्रकारचा GR काढण्यासाठी कमिटी नेमण्यात आली आणि जुनी जी कमिटी शिंदे कमिटी नेमलेली होती त्यांना 15 दिवसाचं आणखी मुदतवाढ देण्यात आली. या कृत्याचा मी जाहीर निषेध करतो, कारण यापूर्वी हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्ट याच्यामध्ये धांगड, धनगड नाही, धांगड ही जमात बऱ्याच राज्यांमध्ये आहे. आपल्या राज्यामध्ये पूर्वी होती, आज जरी ती अस्तंगत झाली असली तरी धांगड नावाची एक जमात आहे, धनगड नाही. यांनी खरं म्हणजे काहीतरी आपलं पळवाट शोधण्यासाठी धनगड आणि धनगर एकच आहेत अशा प्रकारचा GR काढण्याची भूमिका घेतलेली आहे. गव्हर्नमेंट किंवा मुख्यमंत्री जर त्यांना पाठिंबा देणार असतील तर आदिवासी समाज शांत बसणार नाही, चौताळून उठेल. नवे नवे तशीच वेळ आली तर फक्त ठाण्यातल्या मोर्चावर न थांबता मुंबईला पाणी पुरवठा करणारी सर्व धरणं आदिवासी भागात आहेत. उद्या जाऊन आम्हाला त्या मुंबईचा पाणी पुरवठा सुद्धा बंद करावा लागेल, अशा प्रकारचा अल्टिमेटम देतो, थांबतो. जय आदिवासी, जय राघोजी.
जय आदिवासी. मुख्यमंत्र्यांनी जो काही बोगस आदिवासींच्या संरक्षणासाठी GR करण्याचा एक घाट घातला, खरं तर धांगड आणि धनगर हे एक नाही आहे, पण तरीसुद्धा जी काही मुख्यमंत्र्यांनी एक कमिटी नेमली आहे की त्या कमिटीनं अहवाल द्यायचा आहे का धांगड आणि धनगर कसे एक आहेत. पहिली गोष्ट, ज्या महाराष्ट्रामध्ये 47 जमाती, त्यातल्या आता 45च जमाती इथं आहे. धांगड ही जमात आता महाराष्ट्रामध्ये आढळत नाही. बाकीच्या राज्यात ओरान म्हणून जो काही समाज आहे तर तो आमचा आदिवासी समाज आहे आणि त्यांचा आणि चालीरीतीचा धनगरांशी कुठेही जुळत नाही आहे. आणि तसा टीसचा अहवाल, टाटा इन्स्टिट्यूट ऑफ चा जो अहवाल आहे, हा सोशल सायन्सेसचा जो अहवाल आहे, तर तो सुद्धा आदिवासींच्या बाजूचा आहे. त्यामुळे सरकार हा अहवाल जनतेसमोर आणत नाही आहे, हा अहवाल जाहीर करत नाही. आणि उलट पक्षी काय होतं म्हणजे याच्या मागच्याही सरकारनं तसं केलं नाही, हे सरकार तसं करत नाही, त्याच्या आधीचे जे काही सरकार होते तर हे धनगर आणि आदिवासींविरुद्धची जी भूमिका, आदिवासींबाबतची जी भूमिका घ्यायला पाहिजे ती परखड भूमिका घ्यायला पाहिजे. एकही नेता स्पष्टपणानं असं म्हणत नाही की आदिवासींचं आरक्षण हे धनगरांना देता येणार नाही. हायकोर्टानं सुद्धा निर्णय घेतलेला आहे, सुप्रीम कोर्टानं सुद्धा धनगरांची याचिका फेटाळली आहे, परंतु एकही नेता असा स्पष्टोक्तपणाने बोलत नाही आहे की धनगर हे वेगळे आहेत आणि आदिवासी वेगळे आहेत. आदिवासी ही जमात आहे आणि धनगर ही जात आहे. त्यांची आणि आमची संस्कृती कुठेही मॅच होत नाही. निवडणुका जवळ आल्यात म्हणून डोळ्यावर काय ठेवून निवडणुका तुम्ही जर काही पण आश्वासनं देणार तर हा आदिवासी समाज सहन करणार नाही. या निमित्तानं आमदार एकत्र येतील, जनता एकत्र येईल, रस्त्यावर उतरेल आणि तुम्हाला याची जाणीव असावी. तुम्ही नुसते भाषणात म्हणू नका की आदिवासी हा या देशाचा मूळ मालक आहे, जल जंगल जमीन हा आमचा अधिकार आहे. हे प्रत्येक नेता म्हणतो फक्त टाळ्या घ्यायला पुरता, पण आदिवासींचे अधिकार जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला दिलेत ते मात्र तुम्ही देण्याचा कुचराई करताय. उलट पक्षी तुम्ही धनगरांचा आणि आदिवासींचं कंपॅरिझन करूच नका. ते वेगळे आहेत, आम्ही वेगळे. तुम्हाला ज्या काही सवलती द्यायच्या त्यांना स्वतंत्र द्या. आदिवासींसारख्या सवलती देत्या देऊ असं तुम्ही बिलकुल भाष्य करू नका. तुम्हाला ज्या काही स्वतंत्र धनगरांना सवलती द्यायच्या त्या द्या. आदिवासींचं जे हक्क आहेत ते वेगळे, त्यांना दिलेलं जे संरक्षण आहे ते वेगळं आहे, त्यांचे अधिकार वेगळे आहेत. आता प्यासा भरतीच्या बाबतीत बोलायचं तर 17 संवर्ग पदाची जी भरती करायची तर कित्येक दिवस ते ताटकळत पडलं. कोर्टाच्या अधीन राहून आम्ही म्हणतोय भरती करून घ्या तर त्याला पण सरकार तयार होत नाही. खरं तर तो मार्ग मोकळा झाला पाहिजे. तुम्ही कोर्टाच्या याचे आदेश पाळताय आणि एकीकडं याच्या बाबतीत मात्र धांगड आणि धनगरांच्या बाबतीतचा जो निकाल लागलाय हायकोर्टाचा तर त्याचा तुम्ही विचार करत नाही. म्हणजे ही चालली वाटचाल कुठं चालली आहे तुमची? आणि याला आदिवासी समाज बिलकुल तुम्हाला मोजणार नाही आहे. उगाच तुम्ही आदिवासींना चिडवू नका, कारण मुंबईला जो पाणी पुरवठा होतोय, जिथं आमच्या जमिनी गेल्यात, आमच्या वाडवडिलांच्या जमिनी गेल्यात, तिथं आम्ही उद्ध्वस्त झालोय आणि तिथलं धन जे पाणी आहे ते सगळं मुंबईला पाणी पुरवठा होतोय. बऱ्याच ठिकाणी जी तुम्ही धरणं पाहत असाल, कुठल्याही तालुक्यात आणि कुठल्याही जिल्ह्यात गेल्या तर आदिवासी भागातच धरणं झाली आणि त्याच्यावरती बाकी सगळे सुजलाम सुफलाम झालेत. आणि आज तुमचा शेवटचा डाव आहे की धनगरांना आदिवासींमध्ये घालायचं आणि आदिवासी उद्ध्वस्त करायचं, तर हा डाव उधळून टाकला जाईल. कुठल्याही परिस्थितीत हे सहन केलं जाणार नाही. आणि प्रत्येक नेत्याला आमची ही विनंती आहे की तुमची प्रत्येकानं भूमिका, मग काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना, भाजपा, कम्युनिस्ट, अजून कुठले नेते असतील पक्षाची, यांनी भूमिका जाहीर करावी की आदिवासींच्या आरक्षणाबद्दल तुमचं म्हणणं काय आणि धनगरांच्या आरक्षणाबद्दल तुमचं म्हणणं काय. कारण तुम्ही हे स्पष्टपणाने म्हटलं पाहिजे की आदिवासींचं आरक्षण हे धनगरांना देता येणार नाही, हायकोर्टाचा तसा निकाल आहे. पण तुम्ही निवडणुका डोळ्यासमोर जे काही राजकारण करताय, खरं तर तुम्ही त्या धनगरांच्याही डोळ्यात धूळफेक करताय, कारण त्यांना हे आरक्षण भेटूच शकत नाही. कारण आम्हाला बाबासाहेबांनी दिलेलं संविधानिक आरक्षण आहे, हे काय आयऱ्या गैऱ्यानं कोणी दिलेलं आरक्षण नाही आहे, त्यामुळे हे होणंच नाही. तुम्ही का त्या धनगरांना चिथावणी देताय मला काही कळत नाही, आणि आदिवासी बांधवांना चिथावणी देताय. पण तुम्ही एक जर महाराष्ट्राचं जाणकार नेतृत्व असाल किंवा तुम्हाला महाराष्ट्राची जाण असेल, तुम्ही कुठल्या समाजाचं किंवा कोणत्या एखाद्या याचं तुम्ही नेतृत्व करत नाही, तर तुम्ही संपूर्ण महाराष्ट्राचं नेतृत्व करताय आणि तुम्हाला बाबासाहेबांची घटना समोर ठेवूनच निर्णय घ्यावा लागणार आहे. त्यामुळं अपेक्षा करतो की तुम्ही जे काही जाहीर केलंय हा निर्णय तात्काळ तुम्ही मागं घ्याल. जी कमिटी नेमणूक केली आहे त्या कमिटीत बाकीचेही जे काही आदिवासी आहेत, खरे आदिवासी अधिकारी असतील किंवा खरे आदिवासींच्या ज्या संघटना आहेत त्यांना तुम्ही इन्व्हॉल्व करून घेतलं पाहिजे, आमदारांना इन्व्हॉल्व करून घेतलं पाहिजे आणि मग आमची बाजू आम्हाला मांडू द्या. खरं तर कोर्टानं सांगितलंय की धनगरांची बाजू कशी खोटी आहे, ते कशा आदिवासीत येत नाही, आणि तुम्ही मात्र त्यांना एकत्र घेऊन त्यांची काही कमिटी स्थापन करताय, त्यांना काही आश्वासनं देताय, हे काही बरोबर नाही. त्यामुळे मुख्यमंत्री महोदय, तुम्ही परत एकदा पुनर्विचार करावा आणि तुम्ही जो निर्णय घेताय तो लवकरात लवकर फेटाळावा, कारण महाराष्ट्रामध्ये यामुळे असंतोष निर्माण होणार आहे, त्याला कारणीभूत हे सरकार असणार. धन्यवाद. जय आदिवासी.
100% मी तुम्हाला क्रमाक्रमाने सांगतो. जसं मागे बोगस कोळ्यांची बैठक घेतली, मग त्यात दशरथ भांडे असतील किंवा रमेश पाटील असतील यांच्या पुढाकाराने, किंवा महायुतीमधील जे आमदार आहेत की ज्यांच्या मतदारसंघामध्ये बोगस कोळ्यांचा भरणा जास्त आहे, SBC कोळ्यांचा, त्या लोकांनी दबाव टाकून त्या आमदारांच्या वतीनं किंवा मार्फत मुख्यमंत्र्यांवर दबाव आणून बोगस कोळ्यांच्या बाजूनं एक GR काढला की त्यांना जातीचे दाखले हे सुलभतेने देण्यात यावेत. हा पहिला भाग झाला. दुसरा, धनगरांच्या बाजूनं मागच्या वर्षभरापूर्वीच तसं फेवरेबल सुरू झालं होतं, आम्ही बरेच मोर्चे काढले वगैरे वगैरे वगैरे, आणि त्याच्या पार्श्वभूमीवर 22 सवलती की ज्या आदिवासींना देण्यात येतात त्या सवलती धनगरांना दिल्या, त्याचा पैसा आदिवासी विकास खात्यातून करण्यात आला, हे महायुतीच्या गव्हर्नमेंटने केलं. त्यानंतर आता सह्याद्री अतिथीगृहावर पुन्हा बोगस कोळ्यांची बैठक लावली होती आणि त्याच्यामध्ये आम्ही पण हजर होतो. त्यात पुढची स्टेप होती की त्यांना सुलभतेनं पडताळणीचे दाखले देण्यात यावेत आदिवासींचे. त्याला आम्ही विरोध केला, ती मीटिंगमध्ये त्यांची मागणी हाणून पाडली. आता पुन्हा काल मुख्यमंत्र्यांच्याच अध्यक्षतेखाली शंभूराज देसाईंच्या पुढाकाराने, त्यांच्या भागात बहुतेक धनगर समाज जास्त असावा, त्यांच्या पुढाकाराने अशा प्रकारची कमिटी फॉर्म करण्यात आली की जे विकास खरगे नावाचे आहेत, म्हणजे अतिरिक्त सचिव आहेत, वरच्या पदावर आहेत, त्यांच्या अध्यक्षतेखाली या धनगड आणि धनगर हे एकच आहेत अशा प्रकारचा GR काढण्यासाठीचा ड्राफ्ट बनविण्यासाठी ही कमिटी फॉर्म करण्यात आलेली आहे. त्यात 3 IAS त्या कमिटीचे सदस्य आहेत. एवढंच नव्हे तर धनगरांचे 5 प्रतिनिधी या कमिटीचे सदस्य आहेत. हा कुठला अन्याय आहे? त्याच्यामध्ये आदिवासीचा एकही प्रतिनिधी नाही आणि केवळ आणि केवळ ही महायुतीचं गव्हर्नमेंट धनगरांच्या बाजूनं, बोगस कोळ्यांच्या बाजूनं, आदिवासींच्या विरोधात काम करतंय असं माझं ठाम आरोप आहे, जाहीर आरोप आहे. आणि म्हणून खऱ्या आदिवासींचा यांच्या निर्णयाला विरोध आहे. या कालच्या निर्णयाचा आम्ही निषेध करतो आणि सर्व आदिवासी समाज रस्त्यावर उतरेल आणि सहनशील मार्गाने सुद्धा मांडेल असं मी या प्रसंगी आपल्याला सांगतो.
मुख्यमंत्री जरी निर्णय घेत असेल तर परंतु मंत्रालयातील मंत्रीजन किंवा जे काही मंत्री लोक आहेत त्यांना विश्वासात घेऊनच हे केलं जातं. असे राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार 2 दिवसांनी अकोले तालुक्यामध्ये येणार आहे. काय भूमिका काय राहणार तुमची?
नाही, मग आम्ही 100% आमच्या आदिवासी संघटनांच्या माध्यमातून त्याच्यामध्ये राजकारण न आणता, जरी महायुती आणि महाविकास आघाडी असलं, मी जरी महाविकास आघाडीचा घटक असलो, परंतु आदिवासी समाजाच्या वतीनं आम्ही त्यांना एक निवेदन देऊ आणि साहेबांना विनंती करू का तुम्ही याच्यावर भाष्य करावं आणि जेव्हा कॅबिनेटमध्ये हा निर्णय येईल त्याच्या विरोधात तुम्ही मतदान म्हणजे तुमचं मत मांडावं आणि आदिवासींना मदत करावी अशा प्रकारचं विनंती करणार आम्ही एक निवेदन देऊ त्यांना.
जे धनगड म्हणून किंवा सरकारने जे काही अध्यादेश जारी करायला लावला आहे त्याच्या विरोधात तुम्ही निषेध व्यक्त केला आहे. पण 2 दिवसांनी या ठिकाणी अकोले तालुक्यामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार येत आहे, त्यांना तुम्ही स्पष्ट भूमिका मांडायला लावणार का? कारण बारामती असेल किंवा बीड असेल, धनगर समाजाचं मतदान मोठ्या असं समाज हा अकोले तालुक्यामध्ये, काय सांगायला यावर?
मला वाटतं आदरणीय पवारसाहेब बारामतीमधून अकोल्यात एक सभा घेऊन गेले आणि त्याच्या आदल्या दिवशी धनगर समाजाचा मेळावा झाला होता बारामतीमध्ये आदल्या दिवशीच. खरं तर तिथं त्यांनी असं म्हटलं होतं की धनगरांना जर आदिवासींचं आरक्षण हायकोर्टात भेटलं नसेल तर सुप्रीम कोर्टात जा, सुप्रीम कोर्टात गेलं तर त्याचा सगळा खर्च मी करतो, असं त्यांचं ते विधान आहे. खरं तर त्यावेळेला तुम्ही जागरूक वार्ताहर म्हणून त्यावेळेला तो प्रश्न विचारणं अपेक्षित होता.
मराठा बांधवांचा सुद्धा आरक्षणाचा जो प्रश्न इतक्या दिवस चालला आहे तो प्रश्न पण तुम्ही विचारणं अपेक्षित होता, परंतु तुम्ही तेव्हा विचारलं नाही. तुम्ही काय विचारलं नाही आता ते तुमच्या सदसद विवेक बुद्धीला माहीत आहे. पण ह्या निमित्तानं मी एक सांगतो की मी आदिवासी समाजामधून लोकप्रतिनिधी म्हणून गेलेलो आहे, STचं आरक्षणावर गेलो आहे. त्या समाजाचं संरक्षण करणं ही माझी जबाबदारी आहे आणि म्हणून निश्चितपणानं अजितदादांना त्यांची आदिवासी आणि धनगर समाजाबद्दलची जी भूमिका आहे आरक्षणाची ती नक्की मी जाहीर करायला लावीन. आणि एवढंच नाही तर मी आत्तापर्यंत आम्ही मराठा बांधवांच्या आरक्षणाची जी काय भूमिका आहे, OBC आरक्षणाची जी काय भूमिका आहे ती पण अजितदादा, एवढंच नाही तर आम्ही मुस्लिम बांधवांच्या आरक्षणाची भूमिका ही पण जाहीर करायला अजितदादा पवार साहेबांना याच्या आधी पण लावलेली आहे आणि अजितदादा स्पष्ट वक्ते आहेत, त्यामुळं ते नक्की तसं करतील. पण माझं म्हणणं राहील की वार्ताहरांनी पारदर्शकपणानं कुठली बाजू न घेता सगळ्या नेत्यांसाठी ही भूमिका पार पाडली तर बरं राहील.